आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. अंबरनाथमध्ये एका वृद्ध महिलेला मीना ग्लोबल फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून घर बांधून देण्यात आलंय. मीना सुरेश वाळेकर आणि पवन वाळेकर यांच्या पुढाकाराने बांधून दिलेलं हे घर बुधवारी या वृद्ध महिलेला सुपूर्द करण्यात आलं. अंबरनाथ पश्चिमेच्या मेटल नगर परिसरात हसीना इस्माईल शेख या सत्तर वर्षीय वृद्ध महिला एका जुन्या घरात राहत होत्या. त्यांच्या घराची अवस्था इतकी वाईट होती की भिंतीतून आणि जमिनीतूनही पाणी येत होतं. तसंच घराचं प्लॅस्टरही कोसळत होतं. ही बाब मीना ग्लोबल फाउंडेशनच्या मीना सुरेश वाळेकर आणि पवन वाळेकर यांना समजताच त्यांनी या वृद्ध महिलेचं घर पूर्णपणे नव्याने बांधून दिलं. बुधवारी मीना वाळेकर आणि सुरेश वाळेकर यांच्या हस्ते फीत कापून हे नवीन घर हसीना शेख यांना सुपूर्द करण्यात आलंय. याप्रसंगी पवन वाळेकर, रेखा करंजुले, रवी करंजुले, संदीप लोटे, प्रकाश वाळुंज, अनिता लोटे, आकाश वाळेकर, गीता डामसे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. हसीना शेख आणि त्यांच्या कुटुंबियांनी यावेळी मीना ग्लोबल फाउंडेशनचे आभार मानले.
आजीच्या घराची अवस्था फारच अ, बिकट होती. त्यांच्या भिंतीमधून पाणी येत होतं, गॅसवर पूर्ण त्यांचं ते माती वगैरे पडायची, त्यांचा स्वयंपाक कधी कधी केलेला फेकल्याच जायचा. आजीला मी विचारलं की काय अपेक्षा आहे आजी आमच्याकडून, तर आजीची मुलगी बोलली, आजी त्यावेळेस कंडिशनमध्ये नव्हती बोलण्याच्या, पूर्ण पॅरालिसिसमुळे त्या झोपून होत्या. तर ती मुलगी बोलली की आम्हाला फक्त संडास बाथरूम बनवून द्या. पण ती कंडिशन पाहता संडास बाथरूम बनवून ते मनाला कुठंतरी अं, रुचत नव्हतं. म्हणून मग पवननी निर्णय घेतला, आकाशनी, आत- म्हणजे आपण आजीला पूर्णपणे घरच बांधून देऊ आई, आणि म्हणून आजीला घर पूर्ण बांधून दिलं. मागे पण अं, गणेशनगर टेकडीवर एका आजीला आम्ही घर बांधून दिलेलं आहे. हे सगळं आम्ही अं, मीना ग्लोब फाउंडेशन अं, मार्फत करत असतो आणि समाजसेवा म्हणून एक करतो.
टाइम है मेरा, आके देख के मेरा परिस्थिति को समझे, सब बना के दिए मेरे लिए। पहले वो एकदम मैं पानी में बैठी थी, जमीन में पानी आ रहा था, ऊपर से गिर रहा था, पंखा गिर गया। अभी एकदम मेरे अच्छे है, अच्छे बना के दिए। पवन दादा मीना ताई ने मेरा बना के दिए घर।
बहुत हमारे घर की कंडीशन बहुत ख़राब थी. उस सिचुएशन में हम लोग बहुत तब, तब तकलीफ में थे और उस वक्त में हमारे घर में पूरा पानी पानी हो गया था. उस वक्त मीना ताई वालेकर आए, उन्होंने देखा कि हमारे घर की कंडीशन इतनी ख़राब है, तो उन्होंने मेरे लिए घर बांधने का योजना बनाया और मुझे अच्छे से अच्छा घर बना के दे दिए. उनके लिए मैं बहुत आभारी हूँ और पवन दादा के लिए भी मैं बहुत आभारी हूँ.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.